नमस्कार मंडळी, तुमचं Spare Time Melody या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी गोष्ट जिथे एका साडीचा छोटासा तुकडा एका महान वचनात बदलतो. ही गोष्ट आहे राखीची, पण थोडी वेगळी, थोडी पौराणिक आणि खूपच हृदयाला भिडणारी. एकदा युधिष्ठिराने मोठं राजसूय यज्ञ केले होते. राजे महाराजे जमलेले, गडगडाट साजरे होत होते आणि त्याच वेळी आला शिशुपाल. तो श्रीकृष्णाचा कट्टर विरोधी. बोलता बोलता त्याने श्रीकृष्णाचा अपमान करायला सुरुवात केली. श्रीकृष्ण शांत होता, पण जेव्हा शिशुपालाने खूपच वेळा सीमा ओलांडली तेव्हा सुदर्शन चक्र फिरवले. शिशुपालाचा अंत झाला, पण त्याच वेळी श्रीकृष्णाच्या बोटातून थोडं रक्त आलं. ते बघितल्यावर लगेच धावत आली ती द्रौपदी. ती काहीही न बोलता तिच्या साडीतून एक छोटा तुकडा फाडून श्रीकृष्णाच्या जखमेवर बांधते. श्रीकृष्ण थोडा आश्चर्यचकित होतो आणि प्रेमाने म्हणतो, द्रौपदी, आज तू मला राखी बांधलीस आणि मी तुला वचन देतो, संकटात तुला कधीही एकटं सोडणार नाही. आणि खरंच या सुंदर नात्याचं, त्या पवित्र क्षणाचं वर्णन एका गाण्यात इतकं भावून येतं की मनच भरून येतं. गाण्याचे बोल असे की, भरजरी ग पितांबर तिला फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. त्याची लिंक मी खाली दिली आहे, नक्की एकदा ऐका. शब्द, सूर आणि श्रद्धा सगळं एकत्र अनुभवायला मिळेल. काळ पुढे सरकतो. आता महाभारताच्या वेळी द्रौपदीला सभेत खेचून आणलं जातं. तिच्या वस्त्रहरणाचा प्रयत्न होतो. ती घाबरते, रडते आणि अखेर श्रीकृष्णाला हाक मारते, हे गोविंद, गोविंद. आणि श्रीकृष्ण तिचे रक्षण करतो. ती जी साडी कधीच संपत नाही ती साडी नव्हे, ती श्रीकृष्णाचं वचन असतं. या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं बरं? मी सांगते. राखी म्हणजे फक्त एका भावाच्या हाताला बांधलेला धागा नाही, तो एक रक्षणाचं वचन, नात्याचा विश्वास आणि शुद्ध प्रेमाचं प्रतीक आहे. जर ही गोष्ट आवडली असेल तर Spare Time Melody चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हा, कारण अशाच सुंदर, गोड आणि मनाला स्पर्श करणाऱ्या गोष्टी आपण दरवेळी तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.